मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटी सहा शेळ्या, एक कल्हारी बोर शेळी आणि एक सिरोही पाट विक्रीसाठी आहे. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. या पहा, सुरुवातीला या पहा बीटल मधल्या या दोन शेळ्या, बाकी सर्व पुढे पाहणार आहोत आपण. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये आहेत सहा शेळ्या, त्यामधल्या या दोन, दोन दात, चार दात, सहा आणि आठ दात झालेल्या आहेत शेळ्या. पाहू शकता आपण उंची चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस पर्यंत. यानंतर ह्या दुसऱ्या या दोन शेळ्या पाहू शकता क्वालिटी, कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. सुरुवातीच्या दोन, या दोन आणि यानंतर बीटलमध्ये अजून या दोन शेळ्या. या अशा सहा शेळ्या आहेत. दोन, चार, सहा, आठ दात झालेल्या गाभण आहेत. यामधल्या चार कन्फर्म गाभण आहेत, दोन खाली समजून देणे आहेत. उंची चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस. आणि यानंतर पहा ही डावीकडची कलारी बोर शेळी आणि उजवीकडची शिरोई पाट. शिरोई पाट चार महिन्याची आहे, वजन बावीस किलो. कलारी बोर शेळी आठ दातावर, वजन साठ किलो. दुसऱ्या वेताला तीन महिने खात्रीशीर गाभण आहे. दादा मालक गोट फार्म लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एकोणनव्वद एकोणतीस सतरा. धन्यवाद.